छत्रपती संभाजीनगरातील वैजापूर तालुक्यातील चिंचवड गावात शिवारात असलेल्या एका आश्रमात एका महिला कीर्तनकाराचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ माजली आहे. या महिला कीर्तनकाराची दगडाने ठेचून हत्या करण्यात आल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी पुढील तपासाला सुरुवात केली आहे. या गुन्ह्यातील आरोपीला अटक झाल्यानंतरच हत्येमागचे कारण समोर येईल.
हरिभक्तपरायण संगीताताई पवार असे हत्या झालेल्या महिला कीर्तनकाराचे नाव आहे. आश्रमात घुसून संगीताताई यांची हत्या करण्यात आल्याची बातमी समजताच वैजापूरसह संपूर्ण संभाजीनगरमध्ये खळबळ माजली. या घटनेची माहिती मिळताच वैजापूर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला. तसेच मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संगीताताई यांची हत्या का केली, या गुन्ह्यामध्ये कोण आहे याचा पोलीस शोध घेत आहेत. आश्रमातील कर्मचारी आणि इतरांची चौकशी केली जात आहे. लवकरच या हत्येमागील गुन्हेगाराला अटक केली जाईल असा विश्वास वैजापूर पोलिसांनी व्यक्त केला. संगीता पवार या मागील 2 महिन्यांपासून चिंचडगाव येथील सद्गुरू नारायणगिरी कन्या आश्रमात वास्तव्यास होत्या. त्या अविवाहित असून त्यांनी संन्यास स्वीकारला होता. परिसरात त्या कीर्तनकार म्हणून ओळखल्या जात होत्या आणि नियमितपणे कीर्तनाचे कार्यक्रम करत असत. दररोज रात्री त्या आश्रमातील आपल्या खोलीतच झोपत असत, परंतु बुधवारी रात्री त्या खोली बाहेर झोपल्या होत्या. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी रात्री 12च्या सुमारास काही अज्ञात व्यक्तींनी आश्रमाचे गेट आणि कुलूप तोडून आत प्रवेश केला. चोरीच्या उद्देशाने आलेल्या या व्यक्तींनी संगीता पवार यांच्या डोक्यात मोठा दगड टाकून त्यांची हत्या केली. यावेळी आश्रमाजवळील मोहटा देवी मंदिराची दानपेटीही चोरीला गेल्याचे उघडकीस आले. गुरुवारी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास मोहटा देवी मंदिराचे पुजारी शिवाजी चौधरी आश्रम परिसरात आले असता त्यांना आश्रमाचे गेट आणि कुलूप तोडलेले दिसले. आत प्रवेश केल्यानंतर त्यांना संगीता पवार रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या दिसल्या. त्यांनी तातडीने गावकऱ्यांना आणि वैजापूर व वीरगाव पोलिसांना याची माहिती दिली. माहिती मिळताच पोलिसांनी श्वान पथकासह घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे.
हे गंगापूर वैजापूर रोडवर एक चिंचडगाव म्हणून एक गाव आहे. तिथं रस्त्याच्या कडेला एक छोटंसं मोठा देवीचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला एक पत्र्याचं शेड आहे. तिथं एक संगीता बाई पवार महाराज या थांबतात आणि पूजा अर्चा वगैरे करतात. ते प्रवचन वगैरे पण करतात. तर रात्री ते एकट्याच होत्या. कोणीतरी त्यांच्या पडवीमध्ये झोपलेले असताना कोणीतरी त्यांच्या डोक्यामध्ये दगड घालून त्यांच्या हत्या केल्याचं दिसत आहे. तर प्रथमदर्शनी असं वाटत आहे. तरी PMसाठी आम्ही पाठवलेलं आहे. तसंच फिंगरप्रिंट टीम येऊन गेलेली आहे. डॉग स्क्वॉड पण आलेला आहे. त्याच्यानंतर FSL जे असतात टीम, ते पण फॉरेन्सिकचे टीम पण आलेले आहेत. तसंच स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आहे. आमचं एक तांत्रिक पथक पण आहे. तसंच वैजापूर टीम, स्थानिक पोलीस, आम्ही सर्व अँगलने या घटनेचा तपास करत आहोत. लवकरात लवकर आम्ही खऱ्या गुन्हेगारापर्यंत पोहोचून हा गुन्हा उघडकीस आणू अशी निश्चित ठाम विश्वासाने सांगतो.